नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सिंधुदुर्ग, सांगली, औरंगाबाद, नाशिक, वर्धा या जिल्ह्यातील रिक्त तलाठी पदांच्या संख्येची माहिती पाहिजे आहे, कारण या ठिकाणी सविस्तर जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. प्रथमतः आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याची रिक्त पदांची माहिती पाहणार आहोत. या ठिकाणी एकूण रिक्त पद आहेत मित्रांनो 41, अनुसूचित जातीसाठी 9 आहेत, अनुसूचित जमातीसाठी 0, व्ही जा अ साठी 0, भ ज ब साठी 2, भ ज क साठी 0, भ ज ड साठी 1, त्यानंतर विशेष मागास प्रवर्गासाठी 1, त्यानंतर इतर मागास वर्गासाठी 7, SCBC साठी 7, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 4, खुल्या प्रवर्गासाठी 10 आणि एकूण 41 पदांची जाहिरात आहे. आणि समांतर आरक्षणानुसार कशा प्रकारे रिक्त जागांची संख्या आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आहे ग्रॅज्युएशन, वयाची अट आहे ओपनसाठी 18 ते 38 आणि मागासवर्गीयांसाठी 18 ते 43. त्याचप्रमाणे 1 मार्च ते 22 मार्चपर्यंत आपण महापरीक्षा पोर्टलवर या ठिकाणी फॉर्म भरू शकता. त्यानंतर आपल्याला पुढचा जिल्हा पाहायचा आहे. या ठिकाणी मित्रांनो सांगली जिल्ह्यातील रिक्त पदांची माहिती आहे. एकूण पद आहेत 45, अनुसूचित जातीसाठी 8, अनुसूचित जमातीसाठी 10, विजा अ साठी 1, भ ज ब साठी 1, भ ज क साठी 1, भ ज ड साठी 1, विशेष मागास प्रवर्ग 0, इतर मागास वर्ग 8, SCBC साठी 9, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 2, खुल्या वर्गासाठी 4 अशी एकूण 45 पदांची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे आणि समांतर आरक्षणानुसार 45 पदांची विभागणी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर आपल्याला पुढचा जिल्हा औरंगाबाद पाहायचा आहे. या ठिकाणी मित्रांनो औरंगाबाद जिल्ह्यामध्ये एकूण पद आहेत ती 55, अनुसूचित जातीसाठी 8, अनुसूचित जमातीसाठी 6, विजा अ साठी 0, भ ज ब साठी 1, भ ज क साठी 1, भ ज ड साठी 1, विशेष मागास प्रवर्ग 0, इतर मागास वर्ग 3, SCBC 8, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 6, खुल्या प्रवर्गासाठी 21 आणि एकूण 55 जागांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आणि या ठिकाणी समांतर आरक्षणानुसार रिक्त पदांची संख्या आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. त्यानंतर आपला पुढचा जिल्हा पाहायचा आहे तो नाशिक. या ठिकाणी नाशिक जिल्ह्याच्या रिक्त पदांची माहिती आहे. एकूण जागा आहेत 61, अनुसूचित जातीसाठी 16, अनुसूचित जमातीसाठी 3, विजा अ साठी 0, भ ज ब साठी 2, भ ज क साठी 0, भ ज ड साठी 1, विशेष मागास प्रवर्ग 0, इतर मागास वर्ग 20, SCBC 9, आर्थिकदृष्ट्या दुर्बल 6, खुला प्रवर्ग 4 आणि एकूण 61 जागांची ही जाहिरात आहे. आणि ही मित्रांनो नॉन पेसासाठीची ही जाहिरात आहे जी 61 जागा दिसत आहेत आणि समांतर आरक्षणानुसार रिक्त पदांची माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर पेसा क्षेत्रासाठी 22 जागा आहेत आणि या ठिकाणी मित्रांनो 1 ते 22 मार्चपर्यंत आपण फॉर्म भरू शकता. त्यानंतर आपल्याला वर्धा जिल्ह्याची जाहिरात पाहायची. या ठिकाणी मित्रांनो वर्धा जिल्ह्यामध्ये एकूण रिक्त पद आहेत 44 आणि यामध्ये अनुसूचित जाती 4, अनुसूचित जमाती 2, विजा अ 0, भ ज ब 0, भ ज क 0, भ ज ड 0, विशेष मागास प्रवर्ग 0, इतर मागास वर्ग 12, SCBC 7, आर्थिकदृष्ट्या दुर्बल 4 आणि खुला 15 असे एकूण 44 पदांची जाहिरात या ठिकाणी आपल्याला समांतर आरक्षणानुसार कशा प्रकारे ते आपल्याला येथे स्क्रीनवर पाहायला मिळेल. आणि मित्रांनो अशाच प्रकारच्या अपडेटसाठी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न शंका मत असेल प्लीज कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.